श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण हिरव्या ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे दरवाजाचे आंब्याच्या पानाचे तोरण तयार करणार आहोत. आपण जसे विकत तोरण आणतो तसेच तोरण आपण आज येथे तयार करणार आहोत. हे पहा, हे मी किनार कट करून घेतलेले आहे. याची किनार गोल्डन कलरची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी पिसाला 6 गड्या मारून घेतलेल्या आहेत. आपण आता त्याचा पानाचा आकार कट करून घ्यायचा आहे. मी हा पानाचा आकार मोठा कट केलेला आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण याला अस्तर लावून शिवतो त्यावेळेस आपल्या पानाचा आकार हा आपल्याला जेवढा हवा आहे तेवढाच शिल्लक राहतो. हे पहा, हे असे मी 6 तुकडे याचे कट केलेले आहेत व बाकीचा पीस मी तसाच ठेवलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण दरवाजासाठी खूप सुंदर असे तोरण तयार करणार आहोत. हे पहा, आपण आता जी किनार कट केलेली आहे ते किनारीला आतल्या बाजूने लावण्यासाठी का एक पट्टी कट केलेली आहे तेवढ्याच मापाची. चला तर आपण तोरण शिवाय सुरुवात करूया. त्यासाठी आपण येथे थोडे मणी घेतलेले आहेत व हे तुकडे घेतलेले आहेत. आता जे आपण कट केले त्याला अस्तरही कट करून घेतलेलं आहे. हे पहा, हे मणी आपण घेतलेले आहेत, ही लेस घेतलेली आहे. आता आपण ही जी पट्टी किनारीची कट करून घेतलेली आहे व त्याला जी दुसरी पट्टी कट केली ते एकमेकांना जोडून घेऊया. म्हणजे आपल्याला ती फोल्ड करायची आहे व त्यामध्ये आपण पाने व्यवस्थित ठेवून शिवून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. कवड्यांचे तोरण, लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरण, साडीच्या किनारीपासून तोरण. हे पहा, हे आपण याला दोन्ही साईडनी टीप मारून घ्यायची, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत व खालची बाजू जी आपण पट्टी जोडलेली आहे ती बाजू शिवून घेतलेली आहे. हे अशी आपली पट्टी आपल्याला तयार करायची आहे. चला तर आपण ही जी आपण पाने कट केलेली आहे त्याला अस्तर कट करून घेतले. मी येथे जे माझ्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड आहे अस्तरचे, त्याचेच अस्तर येथे कट केलेले आहे या पानांना अस्तर लावण्यासाठी. हे पहा, असे आपण थोडे थोडे कात्रीने हे कट करून घ्यायचे व उलटसुलट करून घ्यायचं. खूप पटकन असे हे तोरण तयार होते. याला आता आपण दापटीप देऊन घ्यायची. माझ्याकडे ज्या कलरची लेस आहे ती मी इथे वापरलेली आहे. तुम्ही इथे गोल्डन कलरची लेससुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरचीसुद्धा लेस इथे वापरू शकता. हे पहा, ही अशी लेस आहे ती मी यावरती शिवून घेत आहे. याच पद्धतीने आपल्याला राहिलेली 5 पानेसुद्धा व्यवस्थित अशी शिवून घ्यायची आहेत.
उलटसुलट करून दाबटीप देऊन पाने शिवून घ्यायची व त्यानंतरनं शेवटला त्यावरती आपण लेस शिवून घ्यायची. हे पहा, हा असा आपला पानाचा आकार आलेला आहे. उलटसुलट तुम्ही पाहू शकता. चला तर आपण दुसरे एक पान तसंच शिवून घेऊया. सर्व पाने आपण त्याच पद्धतीने शिवून घ्यायची आहेत. खूप सोपी पद्धत आहे. आपण आता यावरती लेस शिवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल शिवून दाखवलेले आहेत, तेही ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासूनच शिवलेले आहेत व लहान मुलींसाठी वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉक आणि ड्रेस शिवून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. ही अशी आपण साही पानं शिवून तयार करायची आहेत. आता आपण ही जी पट्टी शिवलेली आहे यामध्ये ती पाने व्यवस्थित अशी शिवून घ्यायची आहेत. हे पहा, थोडे अंतर सोडून आपण येथे एक पान शिवून घ्यायचं, त्यानंतर परत थोडे अंतर ठेवून दुसरे पान शिवायचे. आपण थोडे थोडे ठराविक अंतर सोडूनच ही पाने शिवून घ्यायची. यामध्ये आपण मण्यांपासून खूप सुंदर असे लटकन येथे तयार करून यामध्ये शिवणार आहोत. त्यासाठी आपण हा पानांमध्ये गॅप ठेवलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये आधी मणी दाखवलेले आहेत, तेच मण्यांचा इथे वापर करून आपण खूप सुंदर असे लटकन तयार करूया. ही अशी पाने थोडे थोडे अंतर ठेवून आपण शिवून घ्यायचे आहेत. खूप पटकन होणारे हे दरवाजाचे तोरण तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, हे असे आपले शिवून झालेले आहेत तोरण. चला तर आपण आता याला इथे मध्ये मध्ये लटकन तयार करूया. हे पहा, आपण याला अडकवण्यासाठी, तोरण अडकवण्यासाठी गोल्डन कलरची नाडी घेतलेली आहे व त्याचे आपण येथे तोरण अडकवण्यासाठी हुक तयार केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप पटकन आणि कमी वेळात होणारे हे आंब्याच्या पानाचे तोरण तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. हे पहा, आपण येथे 3 हुक तयार करणार आहोत. 2 साईडला 2 आणि एक मधोमध असा आपण हुक घ्यायचा आहे. हे पहा, हे अशी नाडी येथे शिवून घ्यायची आहे, म्हणजे तोरण दरवाजाला लावले की व्यवस्थित बसते, असे लूज पडत नाही. हे असे आपले तोरण आपण शिवून तयार केले आहे. आपण त्याला मण्यांनी आता थोडी डिझाईन करूया.
खूप पटकन होते हे तोरण. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळी तोरण दाखवलेले आहेत. हे पहा, ही लोकर घेतलेली आहे. लोकरीचं आपण येथे लटकन तयार करायचे आहे. त्यासाठी मी दोऱ्याने हे लटकन तयार करत आहे. येथे फक्त दोऱ्याने गाठी मारून हे लटकन तयार करून घ्यायचे आहे. हे पहा, हा आपला गोंडा तयार झालेला आहे. आपण यामध्ये सुई दोरा घेऊन 10-10 मणी ओवून घ्यायचे आहेत व ते दोन पानांच्या मधोमध व्यवस्थित असं सोडायचं आहे. म्हणजे आपले तोरण खूप छान आणि भरीव दिसते. हे पहा, हे आपण दोन साईडला दोन लावायचे व प्रत्येक पानाच्या मधोमध एक लटकन असे बसवून घ्यायचे आहे. त्याला व्यवस्थित मागच्या साईडला गाठ मारून घ्यायची, म्हणजे ते लोकरीचा धागा तुटत नाही व निसटून खाली पडत नाही. हे पहा, हे आपण 10-10 मणी ओवून घेतलेले आहेत व एक एक गोंडा ओवून घेतलेला आहे. खूप कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये आपले हे तोरण तयार होत आहे. हे पहा, हे असे तोरण आज आपण तयार केलेले आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ पूर्ण पाहिला यासाठी खूप खूप धन्यवाद.